नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्पर्धा परीक्षा मार्गदर्शकवर. तर मित्रांनो, पंधरा हजार प्लस जागेंसाठी जी पोलीस भरतीमध्ये मेगा भरती निघण्यात आलेली होती, तर त्यामध्ये बघा लास्ट डेट होती तीस नोव्हेंबर. त्यानंतर ही डेट वाढवून सात डिसेंबर या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर आजची तारीख आहे बघा पाच तारीख. तर आज पाच तारखेला या ठिकाणी सकाळी सात वाजेपर्यंत किती अर्ज टोटल आलेले आहे सर्व काही माहिती एकदम अचूकपणे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्व जिल्ह्यांसाठी संपूर्ण माहिती तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे, जेणेकरून आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले नाही ते या दोन दिवसामध्ये फॉर्म भरलेले पाहिजे. आणि या ठिकाणी तुम्हाला मी असा काही जिल्हा सांगणार आहे, त्या ठिकाणी जर तुम्ही फॉर्म भरला तर तुमची सिलेक्शन हंड्रेड पर्सेंट होणार आहे. सर्वात कमी फॉर्म कुठे आले, सर्वात जास्त फॉर्म कुठे आले आणि आतापर्यंत किती किती फॉर्म आले, सर्व काही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाच डिसेंबर सकाळी सात वाजेपर्यंत आलेले सर्व काही फॉर्म या ठिकाणी आपण पाहणार आहोत आणि सर्व माहिती एकदम अचूक आणि चांगल्या सोर्सेसपासून घेतलेली आहे आणि ॲप्लिकेशन नंबरपासून सर्व काही माहिती कलेक्ट केलेली आहे. तर तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला त्यासाठी एक असा जिल्हा या ठिकाणी निवडून काढलेला आहे की ज्या ठिकाणी खूपच कमी फॉर्म आलेले आहे, परंतु त्या ठिकाणी फॉर्म भरायचा की नाही, की फॉर्म भरायचा कुठे, सर्व काही माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेवटी शेवटी बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता जाणून घेऊया कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहे. बघा आतापर्यंत या ठिकाणी भरपूर अर्ज आलेले आहे आणि आता दोन दिवस राहिलेले आहेत. दोन दिवसामध्ये आकडा जो आहे तो इतका भरमसाठ वाढणार आहे की तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. त्यानंतर बघा या ठिकाणी आता पाच तारीख आहे आणि सात तारखेला शेवटचा दिवस आहे. तर सात तारखेला साईट जी आहे ती कम्प्लिटली कोलॅप्स होणार आहे आणि कम्प्लिटली साईट जी आहे ती ओपन होणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर एक तर आज भरा पाच तारखेला किंवा उद्या सहा तारखेला भरा. सात तारखेपर्यंत वाट बघू नका, नाहीतर तुमचा फॉर्म जो आहे तो भरायचा राहून जाईल आणि या ठिकाणी परत डेट एक्सटेंड होणार नाही आहे. त्यामुळे काळजी घ्या आणि लवकरात लवकर फॉर्म भरा. चला आता बघूया कोणत्या ठिकाणी किती फॉर्म आलेले आहेत. तर बघा या ठिकाणी बघा पाच डिसेंबर सहा वाजेपर्यंत C P Thane C P ठाणेमध्ये या ठिकाणी पंचेचाळीस हजार प्लस अर्ज आलेले आहे. पंचेचाळीस हजार प्लस सी पी ठाणेमध्ये अर्ज आलेले आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी C P Mumbai C P मुंबईला दोन लाख पंचेचाळीस हजाराच्या वर आकडा गेलेला आहे आणि हा आकडा आता दोन दिवसामध्ये या ठिकाणी अडीच लाखापेक्षाही जास्त जाणार आहे. त्यामुळे या ठिकाणी कॉम्पिटिशन जास्त राहील असं तुम्ही विचार करू नका, कारण की ज्यांचा अभ्यास झालेला नाही आहे, खूपच कमी अभ्यास झालेले मुलंसुद्धा या ठिकाणी फॉर्म भरत आहे. त्यांना वाटत आहे की जागा जास्त असल्यामुळे या ठिकाणी आपले सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे फक्त हा आकडा वाढलेला आहे, असं नाही की कॉम्पिटिशन वाढलेली आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका तुम्ही जर सी पी मुंबईमध्ये फॉर्म भरला असेल तर. त्यानंतर बघा C P Raigad C P रायगडमध्ये खूपच कमी अर्ज आलेले आहे. आतापर्यंत आठ हजारच्या जवळपास सी पी रायगडमध्ये अर्ज आलेले आहे. तर सी पी रायगड हा सर्वांसाठी एक फेवरेट जिल्हा म्हणून या दोन दिवसामध्ये चालून आलेला आहे. तर तुम्हाला देखील सी पी रायगडमध्ये फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही नक्कीच भरू शकता. खूपच कमी कॉम्पिटिशन आहे आणि फॉर्मसुद्धा कमी आलेले आहे. त्यानंतर बघा सी पी मुंबई कारागृह, सी पी मुंबई कारागृहामध्ये या ठिकाणी भरपूर अर्ज आलेले आहे. एक लाख पस्तीस हजार सहाशे, जेव्हा आपण लास्ट अपडेट बघितली होती तेव्हा एक लाख पस्तीस हजार सहाशे इतके भरमसाठ अर्ज सी पी मुंबई कारागृहामध्ये आलेले होते. तर खूप मोस्ट ऑफ फेवरेट जिल्हा म्हणून या ठिकाणी सी पी मुंबई कारागृह साबित होत आहे. एक लाख पस्तीस हजार सहाशे इतके भरमसाठ अर्ज सी पी मुंबई कारागृहामध्ये आलेले आहे. तर तुम्ही देखील या ठिकाणी फॉर्म भरू शकता, इतके काही घाबरायचं कारण नाही. सी पी मुंबई कारागृहामध्ये चांगल्या प्रकारची कॉम्पिटिशन तुम्हाला बघायला मिळू शकते. त्यानंतर बघा पिंपरी चिंचवड, पिंपरी चिंचवडमध्ये आतापर्यंत चोवीस हजार एकशे तेवीस चोवीस हजार एकशे तेवीस इतके अर्ज आलेले आहे पिंपरी चिंचवडमध्ये. आणि त्यानंतर बघा पुणे कारागृहामध्ये, पुणे कारा कारागृहामध्ये त्र्याण्णव हजार दोनशे छप्पन्न इतके अर्ज आलेले आहे आणि हेच अर्ज आता एक लाखाच्या वरती दोन दिवसामध्ये जाणार आहे, याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आपण देतो. जेव्हा तुम्ही उद उद्याचा व्हिडिओ बघाल त्यामध्ये हंड्रेड पर्सेंट याचा आकडा जो आहे तो एक लाखाच्या वरती गेलेला तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी सोलापूर ग्रामीण, सोलापूर ग्रामीणमध्ये आठ हजार चारशे त्रेपन्न, आठ हजार चारशे त्रेपन्न इतका मोठा आकडा जो आहे तो सोलापूर ग्रामीण या छोट्याशा जिल्ह्यासाठी गेलेला आहे. तर या ठिकाणी देखील तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही भरून टाका, या ठिकाणी तुमचं सिलेक्शनचे चान्स चांगले चांगला आहे. त्यानंतर बघा पालघर, पालघरमध्ये सकाळी सहा वाजेपर्यंत सात हजार दोनशे शेहेचाळीस इतका आकडा आपल्याला बघायला मिळालेला होता. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छत्रपती संभाजीनगर बॅट्समॅनसाठी या ठिकाणी तीन हजार एकशे तेवीस इतके कमी अर्ज आलेले होते. त्यानंतर या ठिकाणी पुणे ग्रामीणसाठी सात हजार एकशे तेवीस अर्ज आलेले आहे, सात हजार एकशे तेवीस इतके अर्ज पुणे ग्रामीणसाठी आलेले आहे. पुणे ग्रामीण या ठिकाणी खूपच कमी फॉर्म आलेले आहे. त्यानंतर बघा सी पी मुंबई लोहमार्ग, सी पी मुंबई लोहमार्ग पस्तीस हजार आठशे तेवीस इतके अर्ज आलेले आहे. सी पी मुंबई लोहमार्गला पस्तीस हजार आठशे तेवीस चांगला जिल्हा आहे, तुम्ही देखील या ठिकाणी फॉर्म भरून द्या. अजूनपर्यंत तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तर सी पी मुंबई लोहमार्ग. त्यानंतर बघा पुणे लोहमार्ग, पुणे लोहमार्गासाठी या ठिकाणी आठ हजार पाचशे तेवीस इतका आकडा जो आहे तो निघून आलेला आहे, आठ हजार पाचशे तेवीस इतका आकडा. तर बघा या ठिकाणी पोलीस भरती सात तारीख लास्ट डेट आहे, लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. बघा ग्राउंडची देखील तयारी झालेली आहे, तुमच्यासाठी ग्राउंड तयार करण्याची प्रक्रिया अतिशय तेजीने सुरू करण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकरच तुमचे ग्राउंड या डिसेंबर ते जानेवारीमध्ये होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी लेखी परीक्षा लवकरात लवकर घेण्याचे सरकारने निश्चित केलेले आहे. बघा नागपूर लोहमार्ग सहा हजार पाचशे छत्तीस इतके फॉर्म आलेले आहे नागपूर लोहमार्गाचे. त्यानंतर भंडारा, भंडारा बघू शकता पाच हजार दोनशे छत्तीस आतापर्यंत फॉर्म आलेले आहे. त्यानंतर नागपूर ग्रामीण अठरा हजार दोनशे छत्तीस. बघा तुमच्यासाठी सर्व काही टोटल जिल्ह्यांचे या ठिकाणी अर्ज काउंट आपण घेऊन आलेलो आहे आणि तुमचा जिल्हा जर आतापर्यंत नसेल आला तर शेवटपर्यंत नक्कीच येऊन जाईल व्हिडिओ शेवटपर्यंत. या ठिकाणी बघा बघा नागपूर ग्रामीण आठ हजार दोनशे छत्तीस इतका मोठा आकडा या ठिकाणी पार झालेला आहे. S R P F Gondia, S R P F Gondia बघा चौतीस हजार दोनशे छत्तीस, चौतीस हजार दोनशे छत्तीस इतके अर्ज एस आर पी एफ गोंदियामध्ये आलेले आहे. त्यानंतर S R P F Kusadgaon, S R P F कुसडगावमध्ये या ठिकाणी तेरा हजार पाचशे बेचाळीस तेरा हजार पाचशे बेचाळीस इतके भलम भरमसाठ अर्ज आलेले आहे एस आर पी एफ कुसडगावमध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकता रत्नागिरीमध्ये किती अर्ज आलेले आहे. रत्नागिरीमध्ये सात हजार दोनशे इतके अर्ज आलेले आहे. सात हजार दोनशे इतके अर्ज आलेले आहे रत्नागिरीमध्ये. त्यानंतर बघा S P Mumbai, S P Mumbai S P मुंबईमध्ये अठरा हजार पाचशे तेवीस, सॉरी एस पी अमरावतीमध्ये अठरा हजार पाचशे तेवीस इतके अर्ज आलेले आहे, अठरा हजार पाचशे तेवीस. त्यानंतर बघा S P Akola, S P अकोलामध्ये बघू शकता तुम्ही या ठिकाणी बारा हजार पाचशे बत्तीस फॉर्म आलेले आहे, बारा हजार पाचशे बत्तीस फॉर्म. त्यानंतर बघू शकता वाशिममध्ये किती फॉर्म आलेले आहे याचा कंप्लीट आकडा अठराशे बेचाळीस, अठराशे बेचाळीस वाशिममध्ये इतके फॉर्म आलेले आहे. तर वाशिममध्ये खूपच कमी फॉर्म आलेले आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये तुम्ही तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे अर्ज करू शकता वाशिम जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बघा अहिल्यानगर, अहिल्यानगरमध्ये सगळ्यात कमी फॉर्म आलेले आहे, लक्षात ठेवा आठशे छत्तीस फॉर्म. जर तुम्हाला जर कमी फॉर्मच्या ठिकाणी फॉर्म भरायला आवडत असेल तर तुम्ही अहिल्यानगर या जिल्ह्यात भरू शकता. पण मी देखील तुम्हाला या ठिकाणी रिकमेंड करत नाही अहिल्यानगर, कारण की बघा कमी जरी फॉर्म आले असले तर त्यामध्ये हुशार मुलं इतके जास्त भरलेले असतात की ते जितक्या जागा आहे तितक्या जागा घेऊन घेतात, तुमचा चान्स तिथे बनत नाही. तुमचा चान्स फक्त बनू शकतो मुंबई, पुणे आणि या ठिकाणी नागपूर वगैरेच्या ठिकाणी, म्हणून तुम्ही फॉर्म भरताना विचार करा. त्यानंतर बघा या ठिकाणी नवी मुंबईमध्ये किती फॉर्म आलेले आहे. नवी मुंबईमध्ये अडतीस हजार दोनशे तेरा इतके भरमसाठ फॉर्म आलेले आहे. मीरा भाईंदरमध्ये बघा सत्तेचाळीस हजार आठशे बावन्न फॉर्म आलेले आहे. त्यानंतर ठाणेमध्ये अठ्ठेचाळीस हजार दोनशे छप्पन्न, त्यानंतर कोल्हापूरमध्ये अडतीस हजार एकशे त्रेपन्न फॉर्म आले. त्यानंतर बघा कोल्हापूरनंतर पुणे सिटीमध्ये पंच्याण्णव हजार चारशे तेवीस फॉर्म आले. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता संपूर्ण जिल्हे आपण बघितलेले आहे. जर अजूनपर्यंत तुमचा जिल्हा या ठिकाणी आलेला नाही तर तो जिल्हा तुम्ही कोमेंटमध्ये टाईप करून सांगा. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण तो जिल्हा या ठिकाणी सहभागी करून घेणार आहोत. आणि जर तुम्ही या ठिकाणी अजूनपर्यंत फॉर्म भरलेला नसेल तर तुम्ही कमेंट करा, तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लाय नक्की देण्यात येईल की कोणत्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर हा व्हिडिओ ज्यांना ज्यांना आवडला त्यांनी नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पोलीस भरतीसंबंधी हर एक बारीक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत या ठिकाणी तुम्हाला धन्यवाद.